पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
भीमा आणि नीरा नदीच्या खोऱ्यात सध्या दमदार पाऊस सुरू आहे. या दमदार पावसामुळे उजनी धरणातून सोमवारी सायंकाळी 70,000 क्युसेसनं भीमा नदीमध्ये पाणी सोडलं जात आहे. वीज निर्मितीसह भीमा नदी पात्रात 71,600 क्युसेसनं पाण्याचा विसर्ग केला जातोय. पंढरपूर जवळ मंगळवारी भीमा नदी सुमारे क्युसेसनं सध्या वाहते, तर नीरा नरसिंगपूर येथील जो संगम आहे तिथून 1,04,882 क्युसेसनं विसर्ग भीमा नदी पात्रात सुरू आहे. असाच दमदार पाऊस सुरू राहिल्यास धरणातून सोडण्यात येणाऱ्या पाण्याच्या विसर्गामध्ये केव्हाही वाढ करण्यात येईल, असं देखील धरण प्रशासनाकडून जिल्हा प्रशासनाला कळवण्यात आलंय. दरम्यान वीर धरणातून नीरा नदीमध्ये सोमवारी सकाळी 10 वाजल्यापासून 32,663 क्युसेसनं पाणी सोडलं जात आहे. नीरा नदीवरील वीर धरण 96% भरलेलं आहे, त्यामुळे धरणातून मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. यापूर्वी वीर धरणातून 23,645 क्युसेसनं पाणी सोडण्यात येत होतं. मात्र सोमवारी सकाळी 10 वाजल्यापासून धरणातील पाण्याच्या विसर्गात वाढ करण्यात आली असून 32,600 क्युसेसनं पाणी सोडलं जात आहे. दरम्यान उजनी आणि वीर धरणातून मिळून जवळपास 90,000 क्युसेस इतकं पाणी सोडलं जात आहे. भीमा नदीतील विसर्ग मोठ्या प्रमाणावर वाढणार आहे, त्यामुळे भीमा नदी काठावरील गावांना तसेच पंढरपूर गावातील तालुक्यातील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.